जवळपास एक जिल्हा पूर्ण गेलाय बघून आता भीडमध्ये पोहोचलाय ही परिस्थिती नाही अशी परिस्थिती मी मागच्या बावीस वर्षात माझ्या बावीस चोवीस वर्षाच्या सामाजिक आणि राजकीय जीवनात असलं अभूतपूर्व संकट मी कधी शेतकऱ्यावर पाहिलं नाही म्हणजे मराठवाड्यात असा पाऊस मी ज्या परभणी जिल्ह्याचा आता दौरा करून आलोय या परभणी जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व मंडळ हे पासष्ट एम एमच्या पुढे आहेत पण दीडशे एम एमच्या पुढं आहेत आणि परभणी जिल्ह्यात एक मंडळ असं ज्याला साडेतीनशे एम एम पाऊस चोवीस तासात पडला आहे म्हणजे आपण कोकणात समजू शकतो आणखीन इतर ठिकाणी कुठेतरी समजू शकतो अशा मराठवाड्यात पाऊस बीड जिल्ह्यात पाऊस हे शंभर एम एमच्या पुढं बीड जिल्ह्यातले सर्व मंडळ आले त्यामुळे असं संकट कधीच यापूर्वी पाहिलेलं नाही मूळ या संकटाच्या काळात जेवढी अधिकची मदत आम्हाला शेतकऱ्यांना करता येईल तेवढी सरकार म्हणून आम्ही या ठिकाणी नक्की करणार आदित्य ठाकरे संभाजीनगरमध्ये आले होते त्यांनी पाहणी केली आणि पाहणी करताना म्हटलं की कृषी मंत्री तुम्हाला कोण आहे ते माहीत आहे का आणि त्यांना कोणी बघितलंय का नाही आता काय एखादं युवराज आहेत ते सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत त्यांना शेती शेती मंत्री किंवा कृषी मंत्री माहीत नसेल आणि त्यांना शेतीन कृषी मंत्री बघायचं असेल तर त्यांनीसुद्धा एकदा या टिफनीवर यावं आणि एका धुरीत टिफन त्यांनी मी बी चालवं ब बा, बसावं हो एकत्रित आणि तुम्ही सगळ्या माध्यमाने बघावं खरं शेतकरी कोण आहे इथं एक दिवस यायचं चार्टर फ्लॅटन चोवीस तासात फोटोशूट काढायचा शेतकऱ्याच्या बांधावर येऊन तीन वर्षानंतर आणि शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये पुतना मावशीचं प्रेम दाखवायचं हे शेतकऱ्यांना कळतं शेतकरीची जात अशी आहे त्याला अगोदर सगळ्यात कळतं ज्याला निसर्ग कळतो त्यांना कृषीमंत्री कोण आहे हे अगोदर माहिती आहे आणि आम्ही बांधावरचे आहेत तुम्ही बांधावर येऊन फोटोशीट काढा आम्ही रोजच बांधावर पडलेले होते तिथं आम्हाला शेतकऱ्याशिवाय आहेच नाही दुसरं काय आणि तुम्ही विचारता की कृषी मंत्री कोण पण मला या गलिचच्या राजकारणात पडायचं नाही माझ्या दृष्टीनं ना आज शेतकरी संकटात आहे आणि या शेतकऱ्याला मला कसल्याही परिस्थितीत या संकटातून बाहेर काढायचं आहे सर कृषी मंत्री म्हणून माझी ही जिम्मेदारी आहे मंत्रिमंडळामध्ये उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे ही संकटाची परिस्थिती मी उद्या माननीय मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अवगत करून देणार आहे आणि मंत्रिमंडळातील माझ्या सर्व सुद्धा अवगत करून देणार आहे आणि सरकारलासुद्धा जी मदत आत्ता मँडेटरी आहे म्हणजे क्रॉप इन्शुरन्समधून असेल एस डी आर एफ असेल एन डी आर एफ असेल याच्यातली जी जी मदत आहे याच्या पलीकडे जाऊन मदत करावं लागणार आहे एवढं मोठं संकट आज आहे याची जाणीव मला या ठिकाणी मला झालेली आहे ती उद्या मी मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा सर्वांना रिचेबल एक एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस मी तुमच्याशी बोलतो तर माझा फोन नॉट रिचेबल नव्हता माझा फोन गाडीत होता आणि गाडीत फोन असल्यामुळे हो, त्यांनी दोन तीनदा प्रयत्न केले माझ्याशी बोलायचा आता तेही बांधावर आहेत मीही बांधावर आहे कृषी मंत्र्याशी त्यांनी बोलणं आणि कृषी मंत्र्यांनी त्यांना बोलणं ह्याच्यात काही नाही पण नंतर माझं त्यांच्याशी बोलणं झालं त्यांनी सांगितलं की अशा अशी परिस्थिती आहे म्हटलं त्याच परिस्थिती मी पाहतो आहे आणि याच्यात सरकारची भूमिका स्पष्ट आहे सरकार शेतकऱ्याच्या भागी खंबीरपणानं आहे याच्यात कसल्याही प्रकारचं राजकीय आवेशबिवेश नाही तर शेतकरी जगला पाहिजे अशा संकटात शेतकऱ्याच्या मागं जेवढं उभं करता येईल तेवढं सरकारनी त्यांना अर्थार्जन उभं करणं गरजेचं आहे शेतकऱ्याच्या पैसा जो आहे तो लाडकी बहिणीसाठी वळवलेला आहे त्यामुळे नाही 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 हे बघा स तुम्ही संजय राऊतांना किती सिरियस घ्यावं उद्धवराव हे तुम्ही ठरवा मी फार त्यांना सिरियस घेत नाही तुम्हाला काय नऊ वाजता बातम्या पाहिजे असतात टी आर पी पाहिजे मी फार महत्त्व घेत नाही ज्या माणसाला शेती शेतकरी शेतीचे प्रश्न आणि आर्थिक नियोजन हे कधीच माहीत नाही फक्त सकाळी नऊ वाजता भोंग्या चालू करायचा आणि त्याच्यावर तुम्ही पुन्हा आणखी वाजवीत राहायचं चा। याच्या पलीकडं दुसरं काही नाही आज जशी लाडक्या बहिणीसाठी योजनेसाठी अर्थव्यवस्था या ठिकाणी केलेली आहे राज्य सरकारने तशीच तेवढ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनासुद्धा आर्थिक नियोजन या सरकारने केलेलं आहे आज बघा सहा हजार रुपये वर्षाला एका शेतकऱ्याला म्हणजे जवळजवळ ब्याण्णव लाख शेत ब्याण्णव लाख शेतकऱ्याला आपल्या या महाराष्ट्रातल्या नमो पी एम किसान सन्मानमधून मिळतात ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान योजनेचे सहा हजार कोटी रुपये मिळतात म्हणजे सहा हजार रुपये ते आणि सहा हजार ते म्हणजे एकूण जर बघितलं तर त्याची रक्कम दहा हजार कोटी रुपये आहे दोन्हीची बारा हजार रुपये वर्षाला एका शेतकऱ्याला ब्याण्णव लाख मानल्यावर तसं पाहिलं मागच्या वेळेस सोयाबीन आणि कापसाला भाव मिळाला नाही म्हणून हेक्टरी पाच हजार रुपये द्यायचा निर्णय केला पाच हजार रुपये हेक्टरी दोन हेक्टरपर्यंत म्हणजे दहा हजार रुपये याच्यासाठी पाच हजार कोटी रुपये म्हणजे दहा हजार ते पाच हजार हे असे या ठिकाणी पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आत्तापर्यंत नियोजन केलं आहे याच्यानंतर मागचं लाईट बिल भरायचं नाही आणि पुढचं द्यायचं नाही म्हणजे आता हे एक ए, एक एक मिनटं हे विषय असा म्हणजे सुद्धा जे भार आहे ते सुद्धा संबंध सरकारने घेतला का नाही आत एक रुपयात पीक विम्याची योजना पहिलं सोयाबीनचा पीक विमा भरायचा म्हणलं तर बाराशे रुपये खिशातून भरावं लागायचे नाही सगळे शेतकरी येतात खरे का नाही आता हे बाराशे रुपये राज्य सरकारने स्वतःच्या खिशातून राज्य सरकार भरतंय शेतकऱ्याचे सोयाबीनचे साडे सोळाशे रुपये कापसाचे बरोबर आहे का नाही आता हे कोण आता हे राऊतांना कळेल का त्यांना प्रीमियम माहिती आहे का कुठल्या पिकाचा कसा हा हे रोज नऊ वाजताच्या भोंग्यात नाही कळत हे बांधावर येऊन शेतकऱ्याच्या जा पोटी पुटी जन्माला यावं लागतं त्यावेळेसच हे कळतं त्याच्यामुळं या राजकारणाच्या राज पलीकडे जाऊन हे अभूतपूर्व संकटाला सगळ्यांनी मिळून सामोरं जावं हीच माफक अपेक्षा आहे पण आता त्यांना निवडणुकीच्या तोंडावर राजकारणच करायचं आहे आणि त्या राजकारणाला मला काही त्या ठिकाणी ई पीक पाहणीच्या जो काही जाचकाठी आहेत तर या शेतकऱ्याने जिथं शंभर टक्के नुकसान त्यांनी काय करावं लक्षात घ्या ई पीक पाहणीचा संबंधित येतच नाही माध्यमानेसुद्धा एवढी माहिती आत्ता आपल्याकडे ठेवली पाहिजे की ज्यावेळेस एखादं संबंध जिल्हा अतिवृष्टीत येतो सर्व मंडळ हे पासष्ट एम एम पावसाच्या पुढे एका चोवीस तासात पडल्यानंतर ई पी पाहणीचा संबंध कुठे येतो का नाही त्याच्यामुळं इथं आता सबंध जिल्हा अतिवृष्टीत आलेला आहे परभणी जिल्हा सबंध अतिवृष्टीत आलेला आहे नांदेडमध्ये अष्ट्याहत्तर मंडळापैकी अठ्ठेचाळीस मंडळ अतिवृष्टीत आलेले आहेत हिंगोली जिल्हा पूर्ण या ठिकाणी अतिवृष्टीत आलेला आहे त्यामुळे याचे ई पीक पाहणी पंचनामे नाही याच्या थेट मदत या ठिकाणी सर्वांना होईल पंचनामे कुणाचे ज्याची पाईपलाईन गेली ज्याची मोटर गेली ज्याचं ड्रिप गेले ज्याची गाय गेली महेश गेले बैल गेलाय शेळ्या गेल्यात कोंबड्या गेल्यात अशाचे पंचनामे या ठिकाणी होतील बाकी पंचनामे होणार नाहीत सर्व मदत या ठिकाणी सरसकट केली जाणार आहे ज्या जमीन खरडून गेल्यात त्याचं